कुठलं गाव आहे?
कर्दनवाडी.
कर्दनवाडी. ही गाड्यात का चालवलं एवढं मोठं बोकड? गाड्यात चालवलं, त्याला चालत नाही ना.
शिर्डी लावायला चालत कसं, इतक्या लांब जायचं कसं?
होय, तुमचा व्यवसाय आहे?
व्यवसाय.
बर बर बर. चांगला गाडा बिडा आयुष्य आरामात बस अं, व्यवस्थित.
हा.
किती वर्ष झाले?
सहा वर्ष झाले.
सहा वर्ष.
हा.
किती बोकड आहे ती?
चार बोकड आहेत.
चार बोकड आहेत अशी.
हा.
मग एकच गाडा, चार बोकडा अशी.
हा.
किती रुपये घेता एका एका ट्रिप?
तीन तीनशे चारशे साडेचारशे.
बर बर. जरा हे बंद करू म्हणजे आवाज येईल.
हा.
करा पण. कर्दनवाडी जाय तुम्ही.
कर्दन
अं, आता हे कुठल्या कुठल्या गावात जाता, कसं काय तुम्ही?
सगळीकडे असतावर
शिरसटवाडीपर्यंत जातो इकडं.
नाव काय आहे यांचं नाव?
रामभाऊ.
रामभाऊ. बघा, ए, ऐका, इंदापूर तालुक्यातील कर्दनवाडी येत आहे ना, तुमचं नाव सांगा.
मधुकर गणपत थोरात.
मधुकर गणपत थोरात यांचा ही रामभाऊ आहे आणि रामभाऊला मस्तपैकी गाडी बिडी आहे आणि शेळी लावण्यास.
तीनशे रुपये.